अहो लय भारी, लय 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 भारी.
चलो साईराम माऊली, खूप साऱ्या शुभेच्छा. बघूया तुमच्यापैकी कोण फायनल जाते. रेडी सगळे? साईराम. ओके, तळ्यात. व्हेरी गुड, बरोबर बरोबर. रेडी? मळ्यात. अहो ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. कशाला धरलं? किती घाण वाटतं ते. काही करा वास, काय करायची गरज आहे का? साईराम. रेडी? तळ्यात. बरोबर. मळ्यात. ती बिचारी उडी मारते, तुमने बुलाया मैं चली आई, मैं निकल गई. दोन्ही पण एकदाच टाकायचे, मागे पुढे मागे पुढे नाही टाकायचे. रेडी? मळ्यात. या हेत नाशाच कडकडन जावा, उगं देवळाला गर्दी नको. इथून इथून गेले गेले तुम्ही, मगाच गेले तुम्ही, मला उखाणा येत नव्हता तेव्हा. ओके, आता मी तुमच्या बरोबर आहे, आपण गप्पा मारत मारत उड्या मारू. ओके, येस. तुमचं कधी लग्न झालं?
11 मध्ये.
11 मध्ये. आणि त्यांचं त्यांचं कधी?
2011.
अच्छा, त्यांचं 2011 झालं आणि तुमचं? ह्यांचं 11 मध्ये झालंय फक्त. लक्ष द्या यांच्याकडं. तळ्यात. बरोबर. वहिनी भांडणं होतात?
नाही.
नाही होत. रेडी? तळ्यात. जावा बसून घ्या, इथनं खाली जावा. येस येस, हा वहिनी. परेड सावधान. लक्ष द्या यांच्याकडे. चलो रेडी वहिनी? मळ्यात. या इथून जावा. असंच झाला सत्यनारायण त्यांचा. ज्यांच्या बाजूला मी उभं राहील ना त्यांचा कार्यक्रम उरकायची जबाबदारी माझी. ओके, लक्ष द्या बरं यांच्याकडे. चलो रेडी? तळ्यात. एकदम बरोबर आहे वहिनी, बरोबर. तळ्यात. ह्यांचा टेम्पो या घाटात पलटी झाला. सर का इकडे चला चला इकडे. हे माईक बंद करतो सह्याद्री, माईक बंद आहे का? सह्याद्री माईक बंद ठेव तुझा, बंद आहे का? हा चलो रेडी वहिनी? मळ्यात, तळ्यात. ह्या पडणार आहेत, लक्ष द्या. रेडी? तळ्यात. चला गेलेले जाऊ द्या. काजल वहिनी इकडे या. काय ते हे काय बिजली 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 वहिनी इकडे या. बाबूजी जरा धीरे चलो, बिजली खड़ी यहाँ बिजली खड़ी, नैनों में चिंगारियां, गोरा बदन शोरों की लगी, तुम्हाला जर समजा ताई म्हणलं पहिलं बक्षीस यांना द्या आणि तुम्ही जिंकले तर काय करणार? असं करणार? हा?
घरी घेऊन जाणार.
घरी घेऊन जाणार. काय बक्षीस द्यावं तुम्हाला? हा, काय काय द्यावं बक्षीस? हा, काय द्यावं बक्षीस?
जे द्याल ते.
जे द्याल ते. चलो रेडी. तळ्यात या. हेतून अशा खाली जाऊन बक्षीस बघून घ्या. हेतून बघा जाताना कसं दिसतंय. आम्ही काय डोक्यावर पडेल आहे का? म्हणे घरी घेऊन जाईल. तिथं गुडघा मोडेल आहे तरी उड्या हाणतोय मी. पक्याला कर्ज आहे म्हणून माझ्या. चलो रेडी, करू सुरुवात. तळ्यात पुढं मळ्यात माग. मळ्यात तळ्यात सावकाश. हा, मळ्यात रेडी, मळ्यात या. हे हे छान दिसतात हा वहिनी, या या इकडं. हा. कधी लग्न झालंय?
4 वर्ष झाले.
4 वर्ष. कसं झालं?
Love marriage.
ते वाटलं म्हणूनच विचारायला आलोय मी. ते विचारायची आणि ते ओळखायची एक टेक्निक आहे. ज्यांच्या केसाची एक बट बाहेरच्या बाजूला असते, ज्यांच्या आयब्रो कट टू कट काटलेले असतात, त्यांचं लव्ह मॅरेज असतं. तुम्ही चेक करा, 10 उभा करा, 10 मध्ये 2 लव्ह मॅरेज दाखवतो हुडकून मी. रेडी? तळ्यात कशी ओळख झाली? अशी झाली. बरं, ओळख ओळख.
कॉलेजला होती ना.
हा,
कॉलेजला ओळख झालेली.
कॉलेजला ओळख झालेली. तुम्ही कॉलेजला हे करायला जायचे ना, शिकायला जायचे ना? हा, बरं. पहिलं प्रपोज कोणी केलं?
मी केलेलं आहे.
मुलगी शिकली, प्रगती झाली, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने. हा, बरं. ते काय करतात?
घरीच आहे.
ते घरीच आहेत. आणि तुम्ही? तुम्ही पार्लरच्या कोर्सला आहेत, बरोबर ना?
हम्म.
बरं, हां हां. प्रपोज कसं केलं, काय म्हणाले होते?
ओ सर, मला नका विचार.
असं नाही, ह्यांचं लव्ह मॅरेज आहे. तुमचं?
आमचं पण.
तुमचं लव्ह मॅरेज आहे? मला ताई तुम्ही फसवलं इकडे बोलवताना. म्हणले आमचा आदिवासी भाग आहे, थोडस महिलांना नाही समजायचं. लव्ह मॅरेज आहे ते एवढे. बघा बरं. आणि म्हणून तुम्ही दोन लव्ह मॅरेज सापडले. हा, पहिलं प्रपोज कोणी केलं? तुम्ही.
हम्म.
काय म्हटले? देखा तुझे तो झंगाळांग मचळांग. बर, ए थांब थांब. हा बरं, तुमचं कसं झालं? कॉलेजमध्ये झालं. म्हणजे कॉलेजला सगळे शिकायला जात नसतात एवढं कळलं मला आज. बरं हां, पहिलं प्रपोज कोणी केलं होतं?
त्यांनी.
त्यांनी केलं होतं. काय म्हटलं होतं? सिरियस आहे ना, मग सिरियस विचारतो. काय काय म्हटलंय काय ते? हां नाही वहिनी, तुम्हाला शपथ आहे माझ्या, मी मरून जाऊ द्या, पण सांग आज मला लव्ह स्टोरीच ऐकायची तुमची. काय काय म्हटले काय?
काहीच नाही.
कुठं राहतात?
घोडांबे.
घोडांबे. आणि तुम्ही?
आम्ही पण तिथंच, मी पण तिथंच राहते. भिंत घरचे आहे मी.
भिंत?
भिंत घर.
भिंत घर. हा बरं, मग आता लव्ह मॅरेज झालं, भांडणं वगैरे?
चांगलं चालू आहे सगळं.
सगळं चांगलं. किती वर्ष झाली?
1.5.
तुमच्याला?
4 वर्ष आहे.
प्रगती काय झाली का नाही?
मुलगी आहे.
यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
तुम्ही शुभेच्छा द्या. लेकरं कोणी सांभाळायची त्यांची?
ते सांभाळतील.
त्यांच्याकडे बघून बघा ना बिचारी कवा सांभाळावं त्यांनी. बरं आहे ना सगळं आता?
बरे आहे.
आता या दोघींना घालून दाखवतो. ओके, लक्ष ठेवा यांच्याकडे. रेडी? तळ्यात गेले ना, मग जावं ना आता. हा या. हा मी का भंगारवाले पुढच्या घरी जा म्हणायला?
तिथे जाणार.
ते नाही का कोणी मागायला आलं, हे आगे के घर में जाओ, वैसा बोल रहे. देखो बाबा आगे जाओ. मैं इतना 1.5 लाख रुपए देने गए उनको 3 घंटे का, मेरे को आगे भेज रहे ये लोग. बरं वहिनी रेडी? तरी तुम्ही आउट होता. बघायचं इकडे बघा. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. ह्यांना पाडून दाखवू का? तळ्यात. रेडी? तळ्यात. ते गेले, ते गेले. हा रेडी? मळ्यात मळ्यात. आई सप्तशृंगीच्या नावानं. अंगात येत नाही. इकडे वहिनी, लग्न झालं, फिरायला कुठे गेलते? इकडे गेलते. कुठे गेलते फिरायला? कुठे गेलते फिरायला? जाऊ दे बिचारी नाजूक आहे, लाजायला लागले हो. वहिनी इकडे बघा. तळ्यात. तुम्ही काय पोरगी सांभाळता त्यांची? जावा खाली आता. बिचारी ह्यांच्याकडे बघत बसली हो. हा रेडी? तळ्यात. चलो रेडी? मळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी मला गॅरंटी आहे तुम्ही जिंकणार आज. आज तुमच्याकडे
माझ्या इथे थांब.
माझ्या इथे नका थांबू असं.
काय होतंय असं? काय झालंच नाही की झालं काय असं मी जायला इकडून तिकडं. आ इकडे या, हे अ वहिनी इकडे या. तुम्ही या, तुम्ही जरा हुशार वाटताय. इकडून या, जावा तुम्ही पलीकडं. ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे विचारा.
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
माझं काही प्रॉब्लेम नाही, इकडे पण आहेत ना मुली.
ह्या मुली आहेत त्या, ह्यांना आता मुलं मुली झाली आहेत. आयला अवघडच आहे. मग या कशा आहेत? या पण मुलीच आहेत ना? ह्या का बाया मुली आहेत? ह्यांना घालवायचंय. ओके, तुम्ही जाऊ नका, म्हणजे झालं. याच आउट होतील आता, लक्ष द्या. मळ्यात तळ्यात, हा तसं नाही, दोन्ही उड्या मारून टाकायचंय, नाही तर मग फ्रीज नेता येत नाही. रेडी? तळ्यात जावा. या इकडे या. वाटाण्याची भाजी, ते कळलं का? वाटाण्याची भाजी. हा, तुमचं कसं झालंय? तुमचं अरेंज मॅरेज आहे, लव्ह मॅरेज नाही?
नाही.
मग कसं झालंय?
तसं नाही, आई बापाने जिथं दिलं तिथं.
अच्छा, आई बापांची तर तिथं तिथं दिले. हा, अरेंज मॅरेज नाही?
नाही.
नाही? लव्ह मॅरेज?
नाही.
Court marriage?
नाही.
शुभ मंगल सावधान असं?
हो.
स्वस्ती श्री गणनायकम असलं म्हणले का?
हो.
म्हणले? ओके. हा, आणि मुलं किती झाली?
3.
तीन झाली. त्यांना?
कोणाला?
थोडी भोळी बाबडी आहे ना बिचारी.
हो.
हो, आता तुम्ही आउट होताय. लव्ह मॅरेज नाही ना?
नाही.
Arrange marriage? Ready? तळ्यात बसा. गेल्या त्या, त्यांना गोड बोलून घालवलं. या सर का इकडं. वहिनी, तुमचं कसं झालं?
काहीच नाही झालं, लग्नच झालं.
ह्यांचं काहीच नाही झालं, लग्न झालंय. मग मी पण टाळी देतो. हा, हे नाही कळलं मला. इकडे बघा, तुम्ही काय सिक्युरिटीमध्ये कामाला आहेत का?
नाही नाही.
बर, काय करता तुम्ही ताई?
काही नाही, शेतीच करतात.
शेती. आणि साहेब काय करतात?
घरी शेतीच करतायत.
ते घरी शेती करतात आणि तुम्ही शेतात शेती, तुम्ही शेतात शेती करता. हा, रानात. लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज कसं?
लग्न झालं.
अरेंज मॅरेज झालं बस.
कसं कसं?
Arrange marriage.
Arrange marriage, arrange marriage झालं. आणि बेबी कधी झालं? बेबी बेबी इकडे इकडे, 1 2 3. याला भारी आहे ना, ह्या आउट होतील आता, लक्ष द्या. रेडी? लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हा.
किती आले? इकडे बघा ना हो, किती आले?
कधी आत्ताचे का?
नाही सगळे मिळून. बरं आत्ताचे. हा,
आत्ताचे नाही बघितले अजून. आम्ही नाही बघितले बॉस.
आम्ही नाही बघितले बुवा असं कळलं ना बुवा असं. रेडी? तळ्यात रामदेव बाबाचे योगासन. रामदेव बाबा माहिती आहे का? ते असं पण करतं कधी कधी. हा रेडी? मळ्यात. ओके मळ्यात. चलो रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. <laughs> हो ऐका इकडे. हो अ अ अ वहिनी काय नाही, टाटा. कसली बिचारी पळत गेली आहे ना. बिजली वहिनींचं पण लव्ह मॅरेज आहे.
Arrange marriage.
Arrange marriage आहे. आणि त्यांचं?
आमचं दोघांचं अरेंज मॅरेज.
बरं काय करतात? थांब थांब, काय?
ग्रामपंचायतमध्ये क्लार्क म्हणून आहेत.
बरं कुठल्या?
नागशेवडी.
बरं मग तुम्ही कसे आले?
त्यांनी सांगितलं, मग मी विचारलं त्यांना, आधी तर नाही बोलले, पण म्हटलं मग चला दोघं पण जाऊ, मग ते पण माझ्याबरोबर आले.
हा हा का? कुठे?
असतील ना.
बहारो फूल बरसाओ. समोर आहे.
हो.
जर समजा इथून किती लांब आहे तुमचं गाव?
इथून तरी 12-13 किलोमीटर.
बरं तर जर फ्रीज मिळाला तर कसं नेणार?
मिळालं तर गाडीने घेऊन जाऊ.
गाडी घेऊन जाणार. चलो रेडी? तळ्यात जावा. या फ्रीजकडे बघा. बिजली वहिनी बिजली गेल्या. सर येस येस वा. चला वहिनी पहिले सरका, अजून शिट्टी मारते. या वहिनी. हा ते राधा कृष्णाचा उखाणा तुम्हीच घेतला ना, भारी होता. हा रेडी? मळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात.
लक्ष द्या. मळ्यात मळ्यात उड्या मारा ना, ह्यांना घालवायचंय. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात. ओके, तळ्यात. हा, रेडी. मळ्यात. आता आऊट देणार ना मी. हा. तुमचं कधी लग्न झालं?
2012.
12 मध्ये. सर काय करतात?
Army officer.
आम्हाला ती 12 मध्ये झाली बघा. सई अय 12 मध्ये झाली. हा, रेडी. तळ्यात. काय करतात म्हणले सर ते?
आर्मी हो.
आर्मी मध्ये आहेत. वा, रेडी. मळ्यात. रेडी. तळ्यात तळ्यात. चल रेडी. तळ्यात. रेडी. मळ्यात मळ्यात. या या, चला जाऊ द्या. किती राहिले? 2, 4, 6, 8, 10, 12, 13. दोघी जणी घालू आणि बाकी सगळ्या जणी जिंकल्या. दोघी जणी आउट करू आता. या इकडं. तुमचं
अरेंज मॅरेज.
जेवण झालं का विचारलं? बिचारीनं आधीच उत्तर दिलं अरेंज. खेळ आहे ना थोडं. ताई ताई इकडे. वहिनी वहिनी राहू द्या, राहू द्या. चला रेडी. तळ्यात. तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर?
नाही.
नाही बघा. रेडी. मळ्यात तळ्यात. ओ लव्ह मॅरेज वाले इकडे बघा. तळ्यात. या बसून घ्या वहिनी, जावा देवळा. ए, कोणाचा टीव्ही रडायला लागलाय? हे तर तुमचं आहे. ए आणि इकडं ये बाबा इथं. हा ये. ते मुतलंय वाटतंय. नाही हो, उगाच पडलं ते. रेडी. मळ्यात तळ्यात. बघा ना माऊली, महिलाबद्दल आदर करण्यासारखी गोष्ट, त्याला एका मिनिटात शांत केलं. इथं जर बाळाचा बाप असता का तर गौतमी पाटीलला बघत बसला असता, पण पोरीला सांभाळला नसता. ग्रेट. एकदा टाळ्या वाजू द्यात. एकमेव जगातलं सगळ्यात भारी मॅनेजमेंट म्हणजे आई आहे. एका मिनिटात प्रत्येक गोष्टीचं उत्तर देऊ शकते आणि प्रत्येक गोष्टीला उभं राहू शकते, ती म्हणजे आई आहे. ग्रेट सल्यूट आहे. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजवल्यात. अभिनंदन तुमचे. उचल.
हो ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना. आता मुझको प्यार में जल जाना, मुश्किल है प्यारे तेरा बच के जाना। ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना। पूछो जरा मुझको।
Thank you.
Thank you.
वा, चला डिले बंद करा, काढी देवा. Hello, check check sir, set करा अजून. हां, नको नको, त्यांना संपूया आधी काडी.